मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात या ठिकाणी मुंबईला या ठिकाणी मराठा समाज बांधवांचा या ठिकाणी महाएल्गार धडकणार आहे. आज आपल्यासोबत या ठिकाणी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी सकल मराठा समाज घाटनांदूरकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहेत. या ठिकाणी ते या आज संध्याकाळी आंतरवाली सराटीला आणि आंतरवाली सराटीहून आंतरवाली सराटी ते मुंबई असा त्यांचा दौरा असणार आहे. काय सांगाल तुम्ही मनोजदादा जरांगे पाटलासोबत अगदी पूर्ण महाराष्ट्रातून पूर्ण मराठा समाज बांधव पूर्ण एकवटलेला आहे आणि आपण मुंबईला चलो मुंबई हा नारा दिलेला आहे.
खऱ्या अर्थानं संपूर्ण समाज हा जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे आणि त्याच तेवढ्याच ताकदीनं, तेवढ्याच हिमतीनं पाटलासोबत सर्व समाज हा मुंबईला जाणार आहे. जरांगे पाटलांनी चलो मुंबईची हाक दिलेली आहे आणि त्या हाकेला सर्व समाज बांधव आणि इतर समाज देखील उत्स्फूर्तपणे साथ देत आहे आणि सर्वजण आम्ही उद्या सकाळी मनोजदादासोबत मुंबईच्या दिशेने जाणार आहोत.
बरं, तुम्ही या ठिकाणी जे मराठा समाज बांधव आहेत सर्व तुम्ही निघणार आहेत आणि त्यांची सोय देखील तुम्ही केलेली आहे. मोफत या ठिकाणी जी भोजन व्यवस्था आहे ते आपल्या माध्यमातून होणार आहे, तर काय त्याचं स्वरूप असणार आहे?
एक एवढाही मोठा नाही की मी समाजाचा तारणहार म्हणून एक छोटासा प्रयत्न जेवढं आहे शक्य तेवढं करतोय. एक प्रवासामध्ये आपल्याला जेवणाचे जरा हालाकीचे हाल होतील ह्या उद्देशानं एक सहाशे पॉकेट मी तयार केलेले आहेत. त्यामध्ये भाकरी आहे, सोलापुरी भाकरी, सोलापुरी चटणी आणि दह्याचं पाकिट आहे, जेणेकरून आपल्याला प्रवासामध्ये मदत होईल जेवणाला.
या ठिकाणी प्रवास करत असताना प्रत्येकजण या ठिकाणी जे आंदोलन करते आहेत मनोजदादा जरांगे पाटलासोबत जे पूर्ण समाज बांधव आहेत, मग या ठिकाणी कोणीही असो अगदी जाती धर्माच्या पलीकडे जाऊन पूर्ण स या ठिकाणी सगळ्यांना घेऊन तुम्ही त्या ठिकाणी जात आहेत, मुंबईला जात आहेत, तर त्या ठिकाणी कुठलीच गैरसोय झाली नाही पाहिजे. पा प्रत्येकाला पाणी मिळालं पाहिजे, प्रत्येकाला या ठिकाणी अन्न मिळालं पाहिजे, याची सोय तर आपण केलेली आहे. पण हा प्रवास कसा असणार आहे, इथून किती गाड्या जाणार आहेत आणि हा प्रवास कसा असणार आहे?
सकल मराठा समाज घाटनांदूरतर्फे आम्ही बारा गाड्याचं नियोजन झालेलं आहे. त्यात आयशार, पुन्हा क्रुझर आणि बाकी टेम्पो आणि एक ट्रॅव्हल्स असं टोटल बारा गाड्याचं नियोजन झालेलं आहे. तरी आम्ही जाताना सोबत जेरकिन, एक दोन आठवडे राहण्याचं साहित्य, आचारी, खाण्याचं सगळं साहित्य सोबत घेतलेलं आहे, जेणेकरून प्रवासात आमची हेलसांड होऊ नये. आणि ठिकठिकाणी मराठा समाज बांधवांनी ठिकठिकाणी जेवणाची, पाण्याची सगळी सोय केलेली आहे. बस.
या ठिकाणी मुंबई अ, हायकोर्टाने या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटलांना या ठिकाणी परवानगी असल्याशिवाय अ, त्या ठिकाणी मुंबईत येता येणार नाही असा आदेश काढलेला आहे, त्याबाबत काय बोलायचे?
आदेश काढलेला आहे. हायकोर्टानं जरी परवानगी नाकारली असेल तरी सुप्रीम कोर्टामध्ये आजच अपील केलेला आहे, तरी त्याचा उद्यापर्यंत निकाल लागेल आणि कोर्टाचं त्यांची ती टीम बघून घेतील. आमचा म्हणजे आम्हाला जो दादाचा आदेश आहे तो आदेश आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. दादांनी चलो मुंबईचा नारा केलेला आहे, हाक दिलेली आहे, तर आम्ही शंभर टक्के उद्या ताकदीनं दादासोबत मुंबईला जाणार, त्यात कसली शंका नाही.
बघा, या ठिकाणी सकल मराठा समाज बांधव घाटनांदूरकर पूर्ण ताकदीनं या ठिकाणी इथून निघणार आहेत. आणखी काही आपल्यासोबत अ, काही बांधव आहेत. अ, दादा, काय नाव आहे तुमचं?
मनोहर देशमुख.
काय सांगायचं, तुम्ही देखील अ, अगदी मोठ्या ताकदीनं आणि मो- मोठ्या उत्साहानं इथून निघत आहेत. काय एकूणच या ठिकाणी अ, कसं या ठिकाणी नियोजन असणार आहे, काय सांगायचं थोडक्यात?
आमच्या गावामधून दहा छोट्या गाड्या आणि दोन टेम्पो आहेत ऊसमधून. आम्ही सर्व मुंबईला जाणार आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाहीत.
म्हणजे आरक्षण घेऊनच वापस यायचे.
आरक्षण घेऊनच वापस येणार.
भैया, काय सांगायचं?
काही नाही, मनोज दादानं जी मराठा समाजाला हाक दिलेली आहे त्या हाकेसाठी म्हणजे आरक्षणासाठी आम्ही सर्वजण मिळून जाणार आहोत.
दादाच्या निर्णयावर ठाम राहणार आहोत. दादा जे म्हणतील तेच आम्ही करणार. दादा जोपर्यंत आहे जायचं नाही वापस, हे करायचं, आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही वापस येणार नाही.
या ठिकाणी एकच मिशन आणि मराठा आरक्षण आणि ते आम्ही घेतल्याशिवाय शांत बसणार नाहीत असं या ठिकाणी अ, सकल मराठा समाज बांधव अ, घाटनांदूरकर सांगत आहेत. कॅमेरामन अ, दत्तासह Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.
एक मराठा, एक मराठा, आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? बडे दादा तुम आगे बढ़ो.